चेहरा चांगला पाहिजे स्मिता पाटील सारखा, चेहरा चांगला पाहिजे श्रीदेवी सारखा, मग पैसे मिळतात. हा, म्हणून करता या ठिकाणी मी माझ्या गरजेपुरतं मागतो. कदम महाराजाला वाटलं होतं माझा अनुभव पाहिला आणि त्यांचं माझी चर्चा, मी का मागतो हे तुमचंच कोणाला तर नेऊन मी वाटतो. हा, आता काय मला मिळत, समजा तुम्हाला आज ही सप्ताह आहे कुठला आष्ट्याचा, तुम्ही मला सात लाख रुपये दिलं, उपयोग आहे का त्याचा? मी काय लगीन करणार आहे का पाहुणं बघा येणार आहे? दीड लाखाचा अत्तर लावल्याबरोबर ते दुकानदार हादरलंच. आली हौशी माणसं आली म्हणला दुकानाला, पण एवढा अत्तर काय पाहिजे बाळ तुला? तीन तर हेलपट झालं इकडून तिकडं. विठ्ठल विठ्ठल.
ठल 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 विठ्ठल ठल.
त्यानं म्हणलं मामा दीड लाखाचा अत्तर दोन मिनिटात लावलं राव. हा, बरीच माणसं डाव खेळताना येसेंडर डाव आला मातीत गेली व, पण एवढी कशी हौस आहे म्हणून. ती म्हणलं ह्या बघ महाराष्ट्रातल्या छत्रपतीच्या मिशा आहे त्या, टाळी वाजवा. या मिशा या आयऱ्या गायऱ्याच्या नाही त्या. दुकानदार म्हणला मामा मला एक चार केस देताव का? ते म्हणला दीड लाख रुपयाला एक आहे. त्यानं चार केस दिली, ह्यानं सहा लाख दिलं, पटक्यात बांधलं आणि भारतात आलं. आहे नी? म्हणून महाराज सांगतात तुम्ही आम्ही जीवनामध्ये कसंही करा, काय तिचे प्रमाण जमवे नाही धन का वेचून काय प्रमाण उत्तम व्यवहार काय त्याच्या आधी अवघड आहे बाबा. आळंदीकर उदास विचारी वेचकरी त्याच्या आधी काय?
उत्तम व्यवहारे जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तोय पावेल उत्तमची गती तो एक पावेल. उदास विचारे वेच उदास वि वेच करी उत्तमची जोडोनी धन उत्तम व्यवहारे. उदास विचारे वेच करी उदास विचारे वेच करी उदास उदास विचारे.
हो, अहो तुकोबारायांना पासष्ट गाव पासष्ट गावाला जहागिरी होती. जहागिरी एक दोन गुंठ नव, पासष्ट गावाला जहागिरी होती. लोकाला वाटून टाकली हो. हा, साडेतीनशे एकर जमीन महात्मा ज्योतिबा फुल्यांना पुण्यात होती. या मुलीच्या शिक्षणासाठी ज्योतिबा फुलेंनी जमीन घालवली. जोडून या धन तो आत्ता या वर्षी मी घर बांधलंय बघा, पोराचं लगीन करायचं आहे म्हणून. बांधून कोणाला भाड्यानं बी दिलं नाही. आणि ह्यानी जी पैसे मिळतात ह्यानी पाकिट दिलं का? गाडीच्या समोरच्या उजेडात मोजीत नाही ती, इंडिकेटरचा मागं उजेड असतंय का? मला सांगा, असली माणसं माझं कीर्तन ठेवते का? माऊली ज्ञानोबारायांनी संसार केला नाही, पण तुम्हा आम्हा वारकऱ्याला संसार करायला लावला. असो नी संसारी जीवा वेगू करी वेदशास्त्र उभारी धर्माची तू मूर्ती कोण? ज्योतिबा फुले. धर्माची तू मूर्ती कोण? संत तुकाराम. धर्माची तू मूर्ती कोण? छत्रपती शिवाजी. धर्माची तू मूर्ती कोण? पुण्यश्लोक अहिल्यादेवी. धर्माची ती मूर्ती हा भगवानगडचे भगवान बाबा. धर्माची ती मूर्ती वामन भाऊ. धर्माची तू मूर्ती तुम्ही आम्ही टाळकरी महाराज, आणि काम पडलं तर गिरी महाराज सुद्धा धर्माची मूर्ती. टाळी वाजवा म्हणून करताय. जीवनामध्ये पाप पुण्य तुझ्या हाती. धर्म करणारा कधी पाप करत नाही महाराज. किती वैगुण्य आलं. हरिचंद्र तारा राणी वाघे डोंब्या ग.
घरे पाणी हरिचंद्र तारा राणी हरिचंद्र तारा राणी हरिचंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरे पाणी हरिचंद्र तारा राणी.
हरिचंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी. हरिचंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी. हरिचंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी. हरिचंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी. हरिचंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी.
हरिश्चंद्र तारा राणी वाहे संकट आली म्हणून देवाला काय बी बोलू नका हो, संताला काही म्हणू नका. काय काय पिचकाऱ्या हानीत पुड्या खाऊन आम्हाला म्हणते ती, ह्या वारकऱ्यांनी तर पाऊस घालवला, तुम्ही डाब्यावर काय बी खात जावा. एक जणानं कोंबडी खाल्ली आणि तिच्या पायानं दात टुकडी म्हणतोय, बुवा पुढची एकादस कवा आहे. लय गायबानी माणसं आहो. मी म्हणलं आता हेतून एकादशीच नाही त्या वाईट आहे. तुमच्या पदरचं तुम्ही खाताय. वारकरी पंत एवढा सप्ताह नामचिंतन चौथ्या दिवसाची सेवा आहे. एवढं मोठं टाळकरी आलं, वारकरी आलं. It is big festival in Ashta which is अखंड हरिणाम सप्ताह. टाळी वाजवा. सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे हाच. आणि हे बघायचं असेल चिंचपूरला जावा, डगे चिंचपूरला. अखंड महिना चूल बंद गावची, प्रत्येकाच्या घरी दिवाळी हवा. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, विष्णुदास नामा जीवे भावे. म्हणून महाराज सांगतात, देवा धर्म जागवायचा असेल, धर्म टिकवायचा असेल, आपला धर्म आपण सांभाळा, त्याच्यासाठी दुसरं चरण आहे.
मज सोडवी दातारा.